कार्यक्रम संपन्न होतोय. या कार्यक्रमासाठी हजर असणारे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती आदरणीय रामजी शिंदे साहेब, या कार्यक्रमासाठी हजर असणारे आपल्या ग्रामविकास खात्याचे जयकुमारजी गोरेभाऊ, दुसरे कार्यक्रमासाठी हजर असणारे आपले माजी खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर साहेब, या कार्यक्रमासाठी हजर असणारे आमदार सचिनजी पाटील साहेब, तसेच माजी आमदार आर.जी. आप्पा, लक्ष्मणराव हाकेसाहेब, प्रल्हाद तात्या पाटील साहेब, बारगळ दादा, माणिकराव सोनवलकर असतील, बजरंग गावडे असतील, स्वरूपराजे खर्डेकर, कदमसाहेब असतील, पिंटू महादबा बोंद्रे, या गावच्या सरपंच प्रियांका बोंद्रे, उपसरपंच संतोष बोंद्रे, त्यांचे सर्व सहकारी, ग्राम पंचायत समितीचे BDO कुंभार साहेब, त्यांचे सर्व सहकारी, समोर बसलेले सर्वच महिला भगिनी आणि बांधव, पत्रकार बंधू, छायाचित्रकार, आपण सर्वच म्हणजे आता नामोल्लेख करत नाही, अनेक मान्यवर आहेत सगळे पाठीमागे, सर्वांचाच माफी मागून मी सर्वांचं या समितीचे आणि आयोजक आहेत जिल्हा परिषदचे, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, महोत्सव समिती असेल, महाराष्ट्र धनगर समाज विकास संस्था असेल किंवा अहिल्यादेवी जयंती उत्सव फलटण ग्रामपंचायत म्हणून या सर्वांच्या वतीने आपलं पहिल्यांदा स्वागत करतो. आणि आम्ही गेल्या महिन्यापूर्वी राम शिंदे साहेबांना विनंती केली होती की आपण या कार्यक्रमाला यावं. खरं तर शिंदेसाहेब आपल्या या परिसरात येण्याची दुसरी वेळ, पूर्वी साखरवाडीत एकदा आपण मंत्री झाला आणि रामराजे सभापती झाले त्यावेळेस सत्कार आम्ही साखरवाडीमध्ये केला होता. आपणही पहिल्यांदा येत आहे, भाऊ बी मला वाटतं ह्या गावात पहिल्यांदा येत असतील. आपल्या सर्वांचंच मनापासून परत एकदा स्वागत करतो. आणि प्रास्ताविकमध्ये एवढंच सांगतो की आपल्याला इथं काम करत असताना गेली 10-12 वर्ष आम्ही सर्वच मंडळी इथं जयंती साजरी करतोय, परंतु इथं होळकरांची फक्त 4 गुंठे जागा, मूळ जागा जी आहे त्यांची 4 गुंठा, आणि मग विकासाचं करायचं म्हणत निश्चितपणानं आम्हाला जागेच्या अडचणी आला. दरम्यानच्या काळामध्ये ग्रामपंचायत पंचायत समितीच्या वतीने आम्हाला पर्यटनाकडं प्रस्ताव दिला आणि पर्यटनाच्या मार्फत पर्यटन अंतर्गत आम्हाला 1 कोटी 63-61 लाख रुपये मंजूर झाले. परंतु अंतर्गत रस्ते असतील, त्यातले स्ट्रीट लाईट असतील किंवा घाट बांधणे असेल, ही कामं अर्ध्या पैशाची होऊन गेली. परंतु नंतर एक 50 लाखाचं मला वाटतं भक्त निवास होता, 28 लाखाचा मंडप होता, ही कामं करायची राहिली. आणि मग शासनाकडं आम्ही प्रस्ताव दिला की बाबा आम्हाला जागा मिळाली पाहिजे, 5 एकराची खरं तर आमची मागणी होती, परंतु कलेक्टर साहेब त्यावेळेस आम्हाला असं म्हणले की बाबा तुम्हाला 2च एकरात जागा, आम्ही तुमचा प्रस्ताव नंतर मोठा मंजूर झाला तर आणखी विचार करू, तोही विषय आहे पेंडिंग. आणि असं करत असताना नंतरच्या काळात बाबा आपण बघतो आता अहिल्यादेवींचं चौंडीला आपण हजारो माणसं रोज इथं तिथं जातात येतात दर्शन घेतात.
आणि खरं तर अहिल्यादेवींचं आता आपण मोठं, मला वाटतं शिंदेसाहेबांच्या माध्यमातून पंतप्रधान वगैरे असा मोठा कार्यक्रम होतोय. खरं तर हे जे निर्माण झालं, होळकरशाही जी निर्माण झाली, त्याचे जे निर्माते आहेत, संस्थापक आहेत, ते मल्हारराव होळकर आहेत. हे मोठं व्यक्तिमत्व आहे. मोठं व्यक्तिमत्व असल्यामुळं त्यांचंही कुठंतरी दुर्लक्षित राहू नये अशा प्रकारचे आमचे सर्वच ह्या भागातले हा खरं तर मल्हारराव होळकर हा राजकारणाचा विषय होऊ शकत नाही, हा वेगळा विषय. आपण सर्वांनीच त्यामध्ये सहकार्य करून पुढं गेलं पाहिजे अशी माझी व्यक्तिगत एक कार्यकर्ता म्हणून आपल्या सर्वांना विनंती. कारण आता इथं सर्वच नेते मंडळी, भाऊ ग्रामविकास आहेत, आदरणीय शिंदेसाहेब आहेत, दादा आहेत आणि मागल्या काळामध्ये जी इथं संजीव बाबा असतील, राम, ह्या सर्व मंडळींनी खरं तर जागा मागत असताना इथं रामराजांचा आम्हाला उपयोग झाला. वरच्या जिल्हा लेवलला गोपीचंद पडळकर साहेबांचा आम्हाला निश्चितपणानं चांगला आमचा योगेश बोंद्रे त्यांच्या संपर्कात होता आणि त्यांच्यामुळं आपल्याला 2 एकर जागा सरकारने दिली. परंतु ही जागा मिळवत असताना शिंदेसाहेब आपल्याला काही 5 एकर जागा दिली म्हणजे फार, कारण होळकरांची शेवटी 130 एकर जागा सरकारकडे आहे, शेती महामंडळाकडे 135-36 एकर जागा दादा शेती महामंडळाकडे आहे. परंतु आपण काय 5 एकर फक्त त्यांच्या स्मारक व्हावं इथं, आमच्या दृष्टीने जशी शिवसृष्टी आहे तसं इथं मल्हार सृष्टी व्हावी अशी सर्वांची इच्छा आहे. आणि आमचा प्रस्ताव बी तशा पद्धतीचा आम्ही अंदाजे 30 कोटी रुपयाचा प्रस्ताव सादर केला आहे. परंतु आपण आता सर्व मंडळींनी त्यामध्ये भाग घेऊन ते 50 कोटी 100 कोटी कसा प्रस्तावाला चालना देता येईल आणि आम्ही काही जो प्रस्ताव केला त्याच्यातही काही बदल, आम्ही आर्किटेक्ट नेमला होता कोल्हापूरचा आंबेकर म्हणून, परंतु आपण त्यामध्ये बदल करून काय आपल्या सर्वांना करता येत असेल. आणि हा का एक इथे एक मोठं जर मल्हार सृष्टी झाली तर निश्चितपणानं हा परिसराचा कायापालट होणार, रस्ते सुद्धा ते, कारण एक साखरवाडीन मुरुम जोडलं जाईल ती जशी मल्हार सृष्टी झाली, खामगाव हे सगळं एक सलग परिसर होऊन जाईल. आणि म्हणून आमची सर्वांची तशा पद्धतीची इच्छा आहे. आपण त्या दृष्टीने आपण नेते मंडळींनी मान्यवरांनी प्रयत्न करावा. आम्ही सतत आपल्या संपर्कात राहूच, परंतु आम्हाला काय सूचना द्याचाल तशा पद्धतीने आम्ही पुढं जाऊ. यामध्ये राजकारणाचा विषय थोडासा दादा मी तुमच्यासमोर सांगतो रणजित दादा, की ग्रामस्थाने देखील ह्या विषयापुरतं माझ्या म्हणणं हे माणिकराव तुम्ही मला म्हणला खरं बोलता बोलता त्याशी, हे साखरवाडी गटात गाव नाही, हे पाडेगाव गटात गाव आहे. त्याच्यामुळे मी माझं कार्यकर्ते साखरवाडी राजकारणात झाला. माणिकराव मला म्हणले हे त्या गटात गाव आहे, तसं नाही. मी मल्हाररावांचं इथं काम उभं राहावं एवढाच माझा ह्याच्यामध्ये उद्देश आहे. राजकारणाला आम्हाला तिथं तात्यांनी आमचा भुगा केला, त्यामुळे आम्हाला तिकडेच पुरं होतंय काम करता करता, त्यामुळे इकडे काय राजकारण करायची हौस नाही, परंतु एक चांगलं काम उभं राहावं अशा प्रकारची माझी स्वतः व्यक्तिगत आमची समिती असेल, ग्रामपंचायत असेल, सर्वांचीच इच्छा आहे आणि त्या दृष्टीने नेते मंडळींनी प्रयत्न करावा अशा प्रकारची विनंती करतो. परत एक वार आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.